हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत पालकाची भाजी अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम टेस्टी आणि पौष्टिक अशी पालकाची भाजी. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे जे आहे नॉर्मल चमचे इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, ती आपल्याला भिजत ठेवायची आहे बघा. तसेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा ते बारा हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्यासुद्धा इथे घ्यायच्या आहे बघा. तसेच एक छोटा चमचा आपल्याला जिरे घ्यायचे आहे आणि हे सर्व तिखट वाटून घ्यायचं आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे तिखट जे आहे वाटून घ्यायचं आहे बघा. तर आता इथे एक कढई मी तापायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ग्लास जे आहे नॉर्मल ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पालक जी आहे याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे बघा. त्यासाठी इथे मी दोन ग्लास जे आहे पाणी टाकलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला चि बारीक चिरलेली पालक टाकायची आहे बघा. त्या अगोदर मी इथे आपण भिजू घातलेली डाळ जी आहे ती इथे टाकून घेणार आहोत. साधारण पंधरा वीस मिनटं मी ही डाळ भिजत टाकली होती पाण्यामध्ये, तर ही डाळ इथे टाकून घेतलेली आहे. तसेच नॉर्मल जो चमचा आहे ते दोन चमचे मी इथे शेंगदाणे जे आहे ते टाकून घेतलेले आहे बघा. तर आता इथे आपल्याला बारीक चिरलेली पालक टाकून घ्यायची आहे. इथे एक जुडी मी पालक घेतली होती, ती इथे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे बघा. ती आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे बघा. तर पाणी गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व पालक टाकून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित असं शिजवू द्यायचं आहे बघा. तर चला इथं सर्व इथे मी सर्व पालक टाकून घेतलेली आहे आणि आता याला व्यवस्थित आपण शिजू देणार आहोत. तर चला एका उचटणीच्या साहाय्याने आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. जसं जसं पाणी गरम होईल, जसं जसं ही भाजी शिजायला येईल तशी तशी ही भाजी ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. तर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून ही भाजी सर्व साईडने व्यवस्थित शिजेल. तर याला मी एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. याच्यामधली जी डाळ आहे ती व्यवस्थितपणे शिजली गेली पाहिजे, अशा पद्धतीने आपण याला शिजू देणार आहोत बघा. तर तुम्ही बघू शकता एकदम छान उकळी आलेली आहे आणि याच्यामधली जी डाळ आहे ती सुद्धा व्यवस्थित अशी शिज शिजलेली आहे बघा. तर आता मी गॅस जो आहे तो बंद करून घेणार आहे आणि ही जी भाजी आहे ती एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे बघा. तर गॅसची गॅस मी बंद केलेला आहे. आता ह्या भाजीला आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपली ही जी भाजी आहे शिजलेली आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर आता वापस त्याच कढईमध्ये आपण फोडणी देऊन घेणार आहोत बघा. आता सर्वात अगोदर आता ही भाजी आपण याच्यामध्ये काढलेली आहे. दोन पाच मिनटं आपण याची थोडीशी वाफ कमी होईपर्यंत असंच ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता थोडीशी वाफ कमी झालेली आहे. आता नॉर्मल जे चमचे आहे ते पाच चमचे मी इथे आपलं बेसन पीठ आहे, नॉर्मल बेसन पीठ, ते इथे टाकून घेणार आहे आणि याला एका विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा, जेणेकरून हे ह्या बेसन पिठाचे जे गोळे आहे ते राहणार नाही आणि हे बेसन पीठ व्यवस्थित ह्या भाजीमध्ये मिक्स होईल. तर इथे पाच चमचे नॉर्मल चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित मी याला हटून घेणार आहे बघा. तर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण बेसन ह्या भाजीमध्ये मिक्स झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने याला आपण हटून घेणार आहोत बघा. तर अशा पद्धतीने चला आता फोडणीची तयारी करूया. मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे बघा. तर सात आठ चमचे मी नॉर्मल तेल टाकून घेतलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता अर्धा चमचा याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेणार आहे बघा. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे. तर जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट टाकून घेणार आहोत. आपण जे वाटून ठेवलं होतं तिखट, हिरवं तिखट, ते इथे टाकून घेणार आहोत बघा. तर इथे सर्व हिरवं तिखट मी टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित असं परतवू द्यायचं आहे बघा. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतवू द्यायचं आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे मी आणि दोन मिनिट आपल्याला म मध्यम आचेवर याला परतवू द्यायचं आहे बघा. गॅसची फ्लेम मी कमी जास्त करणार नाही, मीडियमच ठेवणार आहे बघा. तर आता चला हे तिखट जे आहे व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जे आहे आपण हळद टाकून घेणार आहोत बघा. तर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळदसुद्धा व्यवस्थित अशी परतवू द्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी साधारण एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे बघा आणि सर्व तिखट जे आहे फोडणीचं ते इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. त्याचबरोबर आपली जी पालकाची भाजी जी आहे आपण शिजवून ठेवलेली, बेसन टाकून ठेवलेली, ती इथे टाकून घ्यायची आहे. आता याच्यामधलं जे बेसन आहे ते शिजल्या गेलं पाहिजे, यासाठी आपण वापस याला फोडणी देऊन शिजवून घेणार आहोत बघा. तर इथे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जे बेसनाचे गोळे आहे ते व्यवस्थित असे फोडून घ्यायचे आहे बघा. आणि हे बेसन जे आहे, ही जी भाजी आहे ती शिजू द्यायची आहे. याच्यामधलं जे बेसन आहे ते व्यवस्थित असं शिजवू द्यायचं आहे बघा. तर तुम्ही बघू शकता याला अशी उकळी आलेली आहे बघा. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार जे आहे मीठ टाकून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून वापस हे मीठ व्यवस्थित पूर्ण भाजीला लागण्यासाठी आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत बघा.
तर याला व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायचं आहे, जास्त घाई करायची नाही, मध्यम आचेवर याला शिजू द्यायचं आहे बघा. तर याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे. तुम्ही बघू शकता याच्यामधलं जे बेसन आहे ते घट्ट झालेलं आहे, शिजल्या गेलेलं आहे बघा. आता ही भाजीचा गॅस जो आहे आपण बंद करून एका बाउलमध्ये याला काढून घेणार आहोत बघा. इथे आप इथे आपली एकदम मस्त अशी भाजी बनवून तयार आहे बघा. पालकाची भाजी नक्की ट्राय करा, एकदम टेस्टी आणि पौष्टिक अशी इथे पालकाची भाजी बनवून तयार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.